मराठा समाजाच्या आरक्षणासाठी खुल्या प्रवर्गातील सर्वेक्षणाला सुरुवात झाली आहे. बुलढाणा जिल्ह्यात पाचशे शहात्तर प्रगणक सर्वेक्षण करणार आहे. मंगळवारी काही ठिकाणी तांत्रिक अडचणींमुळे सर्वेक्षण सुरू झालं नव्हतं, मात्र ती अडचण दूर झाली असल्याची माहिती तहसीलदार रुपेश खंडारे यांनी दिली.
येत नाही ना.
हे आता याच्यामध्ये बर हे.
ब्राह्मण,
ते सर्व ते ब्रह्म ब्राह्मण, गौड ब्राह्मण अशी ऑप्शन आहे.
जोशी ब्राह्मण.
maharashtra राज्य मागासवर्ग आयोग पुणे यांच्या निर्देशानुसार आता सध्या बुलढाणा तालुक्यामध्ये दिनांक तेवीस पासून आपण सर्वे सुरू केला आहे. अ, हा सर्वे मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील जे नागरिक आहेत त्यांच्या कुटुंबाचा सर्वे आहे. बुलढाणा तालुक्यामध्ये यासाठी एकूण पाचशे शहात्तर प्रगणकाची नियुक्ती करण्यात आली आहे. अठ्ठेचाळीस सुपरवायझर आहेत आणि शहरामध्ये त्या पाचशे शहात्तर पैकी शहरामध्ये एकशे एकशे एकतीस प्रगणक आहेत. कालपासून हा सर्वे सुरू झाला आहे. आता जवळपास सर्वच गावात सर्वे सुरू झाला. काही किरकोळ तांत्रिक ज्या दुरुस्त्या किंवा तांत्रिक त्रुट्या ज्या किरकोळ आहेत तेवढा फक्त सर्वे काल सुरू झाला आणि तो आज सुरू झाला आहे.